गेल्या काही महिन्यांपासून कळंबा तलावातील मासे मृत्युमुखी पडत आहेत. तलावात जाणाऱ्या ओढ्याच्या पाण्यात कोंबडीची पिसं, टाकाऊ मांस अशी घाण दिसत होती. त्यामुळे या परिसरातील तरुणांनी गेल्या काही दिवसांपासून पॉवर ग्रीड परिसरात पाळत ठेवली होती. अखेर बुधवारी रात्री काही मांस विक्रेते ओढ्यात घाण टाकताना दिसून आले. स्थानिक तरुणांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि चांगलाच धारेवर धरलं. त्यानंतर असे प्रकार पुन्हा घडणार नाही अशी हमी त्या विक्रेत्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून कळंबा तलावातील मासे मृत्युमुखी पडत आहेत. त्यामुळे कळंबा परिसरातील नागरिकांमध्ये चर्चा होती. दरम्यान पॉवर ग्रीड परिसरात रात्रीच्या वेळी फिरायला येणाऱ्या बाजीराव दिंडोर्ले, अनिकेत हरणे, महेश माळी, दत्तात्रय माळी, संग्राम साळोखे, अमर पाटील यांनी या परिसरात पाळत ठेवली. गेल्या 15 दिवसापासून हे तरुण कळंबा तलाव परिसरावर लक्ष ठेवून होते. दरम्यान बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास काही तरुण मोठमोठ्या कॅनमधून चिकन, मटन आणि माशाच्या दुकानात साचलेली घाण घेऊन आले. त्यांनी पॉवर ग्रीडजवळच्या ओढ्यात ती घाण टाकली. त्यावेळी पाळत ठेवलेल्या तरुणांनी दोघा दुकानदारांना रंगेहात पकडलं. त्यांना धारेवर धरून कोल्हापुरी हिसका दाखवला. तसंच ओढ्यात टाकलेली घाण पुन्हा काढायला लावली. तसंच कळंबा पोलीस चौकीतील पोलिसांना याबाबत कल्पना दिली. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतलं आणि समज दिली. पुन्हा कळंबा तलाव आणि ओढ्यात कसलीही घाण टाकणार नाही असं त्या दोघांनी कबूल केलं. नागरिकांनी आपापल्या पाणवठ्याच्या बद्दल अशी जागरूकता दाखवणं गरजेचं आहे.